कसं आहे माहिती आहे का, दसरा झाला, दिवाळी झाली, आता तुळशीचे लग्न झाले की लगन सराई सुरू होते. पोरासाठी पोरगी आणि पोरीसाठी पोरग बघितलं जातं, लग्नाच्या तारखा काढल्या जातात आणि ज्यांची लग्न आतापर्यंत झालेली नाही ते वाट पाहतात की या वर्षी तरी आपलं झालं पाहिजे. कारण की आता दोन हजार पंचवीस निघून गेलं, दोन हजार सव्वीस सुरू होतंय, आता या दोन हजार सव्वीस मध्ये तरी आपलं लग्न झालं पाहिजे असं अनेक तरुणांना वाटत आहे. पण मात्र दुसरीकडं त्यांची लग्नाचे वय वाढत असले तरी त्यांना लग्नासाठी पोरी मिळत नाहीयेत, मुली मिळत नाहीयेत. एकीकडे त्यांच्या हाताला काम नसल्यामुळं, पाहिजे तशी नोकरी मिळत नसल्यामुळं किंवा नोकरीवालाच मुलगा पाहिजे अशा मुलींच्या त्यांच्या घरच्यांच्या मागण्या असल्यामुळं तरुणांची लग्न होत नाहीयेत. हे काही कारण आपल्या समोर येतात. पण मात्र दुसरे कारण अशा आहेत की पोरी आता पळून जात आहेत, सैराट होत आहेत आणि त्याचं प्रमाण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत आहे. एकीकडं मुलींचं अपहरण होतंय, काही जण त्यांना फुसलावून पळून नेतात, तर काही जणी स्वतःहून त्यांच्या प्रियकरासोबत पळून जातात. यामुळं आता परिस्थिती राज्यामधली गंभीर होत चालली आहे, त्यामुळं अनेकांची लग्न रखडलेली आहेत. आता हे जे संपूर्ण घडणाऱ्या घटना आहेत या राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये घडत आहेत, पण मात्र बीड जिल्ह्यातल्या आकडेवारीनुसार काही माहिती समोर आली आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे तेच आपल्या सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता बीड जिल्ह्यातल्या ज्या मुली आहेत, तरुणी आहेत किंवा ज्यांची लग्न झालेली आहेत अशा महिलांचे मुलींचं सैराट होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस या तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये सातत्यानं आकडा वाढलेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये पळून जाणाऱ्या ज्या मुली आहेत त्यापैकी काही अल्पवयीन आहेत ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा कमी आहे, काही जणांचं अपहरण झालंय तर काही जणी पळून गेलेले आहेत. आता मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे आलेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीस मध्ये पंचावन्न पोरी महिला पळून गेल्या होत्या, म्हणजे अपहरण झालं होतं, पळून गेल्या होत्या, अशा प्रकारची नोंद झाली होती दोन हजार तेवीस मध्ये. तर दोन हजार चोवीस मध्ये तोच आकडा सत्याहत्तर वर पोहोचला होता, तर दोन हजार पंचवीस मध्ये तो आकडा सत्त्याण्णव वर पोहोचलेला आहे. आणि अशा पद्धतीच्या घटना मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे आलेल्या माहितीनुसार आहेत. आता बीड जिल्ह्यातल्या एका कक्षाकडे ही माहिती आलेली आहे आणि हा आकडा समोर आलेला आहे. जर प्रत्येक पोलीस ठाण्याची नोंद घेतली तर अशा अनेक घटना समोर येतील असे सुद्धा माहिती आहे. परंतु एका जिल्ह्यापुरती जर ही माहिती असेल तर संपूर्ण राज्यामध्ये हा आकडा किती मोठ्या प्रमाणात असू शकतो याचा विचार करा.
आता नेमकं तरुण तरुणीमध्ये पळून जाण्याचं प्रमाण का वाढत चाललंय, कशामुळे वाढत चाललंय, या गोष्टींचा आपण विचार केला तर काही गोष्टी आपल्या लक्षात येतात. कारण की मोबाईलचा वाढता वापर झालेला आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलाय, त्या मोबाईलमध्ये सोशल मीडिया आलाय. मग या सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलणं, चालणं, भेटणं हे सोपं झालेलं आहे, तर त्याचा गैरवापर सुद्धा झालेला आहे. आता ही जी आकडेवारी आहे ही लगनसराईमधील मधली आहे, मार्च ते जून जुलै दरम्यान घडलेल्या या संपूर्ण घटना आहेत. दुसरीकडे आता तुळशीचे लग्न झाले की लगनसराई सुरू होते. मग ज्यांची लग्न जमलेली आहेत, सोशल मीडियावर प्रेम झालेलं आहे आणि त्यांना त्यांच्या प्रियकरासोबतच लग्न करायचं आहे, दुसऱ्या कोणासोबत करायचं नाही, असं काही मुलींनी काही मुलांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं हे आता एकमेकांसोबत पळून जायला सुद्धा मागं पुढं पाहत नाहीत, कारण की त्यांचे आईवडील त्यांना समजून घेत नाहीत, असं सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे. आता आपलं पोरग, आपली पोरगी कोणाला बोलते, काय करते, तिचे मित्र मैत्रीण कसे आहेत, ती व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, इन्स्टावर काय टाकते, कोणासोबत चॅटिंग करते, या सगळ्या गोष्टींची माहिती पालकांनी घ्यायला पाहिजे, तपासायला पाहिजे. पण मात्र तसं न होता आपण आपल्या मुलांसोबत, आपण आपल्या लेकरांसोबत फ्रेंडलीपणानं त्यांना काही समस्या विचारत नाहीत, त्यांच्यासोबत मनमोकळेपणानं गप्पा मारत नाहीत, म्हणून सुद्धा तरुण तरुणी पळून जाण्याचा प्रकार वाढलेला आहे, असं सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे. आणि दुसऱ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर सोशल मीडियाचा वापर वाढला, दुसरीकडं टी व्ही चॅनलवर मालिका असतील, चित्रपट असतील किंवा येणारे जे नवीन नवीन चित्रपट असतील याच्यामध्ये लव्ह स्टोरी, प्रेम प्रकरण हे मोठ्या प्रमाणात दाखवलं जातं. त्याचा सुद्धा परिणाम तरुण तरुणावर होतो. आणि ज्या अठरा वर्षापेक्षा वयाच्या कमी मुली आहेत यांच्याकडे आता तरुण आकर्षित होतात, त्यांना लग्नाचं आश्वासन देतात आणि त्या मुलींना जास्त काही कळत नसल्यामुळं सुरुवातीला त्या या पोरांकडे आकर्षित होतात आणि त्यांना जो सांगतोय तेच खरं वाटतात, म्हणून त्या त्याच्या आश्वासनाला बळी पडतात. अशा घटना राज्यातल्या विविध भागामध्ये घडत आहेत. त्यामुळं अशा पद्धतीच्या घटना थांबवायच्या असतील तर आपापल्या पालकांनी आपापल्या लेकरांकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्यासोबत मन मोकळेपणानं बोललं पाहिजे. कारण की काही काही घटना तर नवऱ्या ह्या लग्नाच्या एक दिवस आधी प्रियकरासोबत पळून गेल्यात, अशा घटना घडतायत. तर दुसरीकडं लग्न झालेल्या बाया किंवा लग्न झालेले पुरुष हे सुद्धा पळून जात आहेत. एकीकडं महिला काय, पुरुष काय, पोरं काय, पोरी काय, सगळ्यांचेच लफडे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. त्यामुळं काही धक्कादायक घटना सुद्धा घडतायत. आता त्याची काही कारणं आपण पाहिलेली आहेत, पण मात्र या व्यतिरिक्त अजून काय कारणं आहेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण ठिकाणी करत असतो आणि लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं आवाहन सुद्धा करत असतो. कसं माहिती आहे का, चांगले व्हिडिओ, चांगली माहिती लोक एकमेकांवर पोहोचत नाहीत. जे रिकामे व्हिडिओ आहेत, बिनाकामाचे आहेत, ते मात्र अनेकांपर्यंत शेअर करत असतात. त्यामुळं हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या. धन्यवाद.